अनेकांची इच्छा आहे की सचिन हावळे पाटलांनी निवडणूक लढवायला पाहिजे. जर तुम्हाला अशी संधी मिळाली तर तुम्ही त्या पद्धतीत तयारी करतात?
राजकारण काय झालं सर, मला अगोदर फार हे वाटायचं, आमदार, खासदार, मंत्री या पदाची फार हे वाटायचं, काय म्हणते, नाही नाही, आकर्षण वाटायचं की आमदार खासदार याचं मला फार आकर्षण वाटायचं. पण ज्या वेळेला बघितलं ना सर की हे लोक किती लाचारी करू शकते, आज जरांगे पाटलाच्या असे डायरेक्ट बुटासकट पाया पडताना मी हे लोक पाहिले, दादा दादा दादा. तर त्यामुळं इतकी लाचारी आम्ही करू शकत नाही. ते मला राजकारणाशी देणं घेणं नाही, फक्त एवढं आहे या ज्या गोरगरिबांचे आम्ही अश्रू बघितले आणि त्याला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे आणि सर्वसामान्य लोक या सरकारमध्ये आले पाहिजे. जे आम्हाला वाटतं, मी तुम्हाला जे विचार सांगितले ते विचार आत्मसात व्हावे हा एक उद्देश माझा, प्रामाणिक उद्देश आहे. मला फक्त एवढं आहे, स्टार प्रचारक म्हणून जर भूमिका मिळाली तर मी ते काम करणार. मला आमदार खासदारची याची नाही. अरे हे जे निवडून येतील ते जर आमदार झाले तर मी आमदार झाल्यासारखं, म्हणजे ते गाणं मी ऐकत राहीन, मग मला आमदार झाल्यासारखं वाटतं. तर मला तेवढ्यातच समाधान आहे, बाकीचं काही.
जसं जरांगे पाटील म्हणतात की आम्हाला उमेदवार द्यायचे नाही, पण सरकारने आरक्षण दिले नाही तर आम्ही उमेदवार देणार आणि जनता माझी मायबाप आहे, त्यांचं ठरवून त्यांचा विचार घेऊनच मी ठरवणार. आता त्यांचा विचार घेऊन त्यांनी ठरवलं आणि त्यांनी तुम्हाला सांगितलं की नाही तुम्हाला लढावंच लागतंय, तर काय करा, लढताल की परत एकदा त्याच त्याच भूमिकेत राहताल?
दादाने मला जर म्हणले की तू फासावर जाय तर मी फासावर जायला तयार, विहिरीत उडी मार म्हणलं तर मारायला तयार. त्यांनी जर जो आदेश देईन ते मला मान्य आहे. आणि आता ते जरांगे पाटील कोणत्या ताकदीवर बोलतात तुम्ही पहा. आज ज्या लाखा लाखांच्या सभा होत्यात या ठिकाणी आपण बघितलं, खाली जमिनीवर बसतात. सकाळची सभा 10ची रात्री 10ला होती, इतका प्रचंड या ठिकाणी गर्दी असती. आता काही काही जे विरोधक आहे यांच्या बी सभा व्हायला बरं का सर, तर यांच्या सभेला जेवढी गर्दी असती का तेवढे आमचे फक्त नियोजन करते असते, म्हणजे भोंगेवाले, खुर्च्या लावणारे एवढे लोक असते. आणि यांचे जे असते ना ते यांच्या ज्या चटाया ठरलेल्या असत्या त्या घेऊन जाण्यासाठी बसलेले समोरचे लोक असतात. आणि त्या ताकदीवर आम्ही बोलतो की आम्ही काय करू शकतो. आमच्याकडं आम्हाला प्रचार करायची गरज नाही आहे, आम्हाला फक्त उमेदवार द्यायचं काम आहे. आमची सोशल मीडिया बी इतकी स्ट्रॉंग आहे की आम्ही 2 दिवसात तो माणूस सगळ्या घराघरापर्यंत पोहोचू शकतो. आमच्याकडं माणसं आहे, म्हणजे आमच्याकडं मतदान आहे, आम्हाला विकत घ्यायचं काम नाही. लोकांना मोठमोठाल्या सभा घेऊन खुर्च्या बिरच्या असं घेऊन याची गरज नाही. आमच्याकडं सगळ्या गोष्टीची यंत्रणा आहे. फक्त दादानी आता 29ला जी भूमिका देतील, त्यांनी मला जो आदेश देतील आम्हाला, तो आम्हाला मान्य आहे आणि तो आम्ही पूर्णत्वास नेणार. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जायला आम्ही तयार आहे.
खूप खूप धन्यवाद तुम्हा सर्वांचे.
हे सगळा खटाटोप केवळ राजकारणासाठीच केला गेला.
हो ना, मग आता ते कोण म्हणतं माहिती आहे का? ज्यांच्यासमोर मीडिया आहे हेच लोक म्हणतात. सर्वसामान्य लोक ज्यांना मीडियावर बोलता येत नाही तर ते लोक आमच्याकडे आहे ना, म्हणजे आमच्याकडं प्रस्थापित नाही, जे लय हुशार आहे, म्हणजे आमच्याकडं सगळे एकनिष्ठ लोक आहे, एकनिष्ठ, त्यामुळं हे यांना कळणार नाही. आणि ज्याला प्रसिद्धी मिळते ना ते बोलतात, ती ब्रेकिंग म्हणते, त्याच्या खाली इतक्या घाण घाण कॉमेंट येतात सर लोकांच्या, तर ते हे लोक वाचत नाही, कॉमेंट बंद करून ठेवतात. तर जर कोणाला आपल्याला सर्वे करायचा असेल तर ज्या बी पोस्ट येतील त्याच्या खाली फक्त कॉमेंट वाचायच्या, त्याच्यावर सिद्ध होईल की लोक कुणाच्या बाजूने, मनोज जरांगे पाटलाच्या आहे का जे विरोध करणार आहे त्यांच्या पाठीशी, ते लगेच सिद्ध होतं.
मग तुम्ही आता सांगितलं की मंत्रिमंडळ असं असं पाहिजे, तर तसे उमेदवार सध्या तुमच्या पुढं आहेत का सहकार्यांपैकी काही?
नाही नाही, आता कसं असतं, कोणाला उमेदवारी द्यायची हे जरांगे पाटील ठरवणार आहे, त्याच्यावर मी भाष्य म्हणजे मला एक वाटतंय किंवा
म्हणजे तसे उमेदवार तुम्ही निवडणार आहेत का?
नाही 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 नाही, ते मनोज दादा ठरवतील, पण एक आहे, जर तसा नसला बी तर या आज आपले समजा 150 आमदार निवडून आले तर 10 आमदारामागं एक विधान परिषदेवर आमदार जातो, म्हणजे 15 लोक आपण सजेस्ट करू शकतो. मग त्यावेळेला आपण त्या पद्धतीने माणसं घेऊ शकतो, बरोबर. आणि राज्यसभेवर आता हे सगळे काय म्हणते, आपलं एक तरी खासदार लोकसभेत पाहिजे होता, तर ते पाठवता येते ना आपल्याला. आज जर 150 आमदार आपले आले तर प्रत्येक 10 आमदारामागं एक खासदार राज्यसभेवर आपण पाठवू शकतो, या आपल्या लोकशाहीतलं 15 आपले जाऊ शकते. मी असदुद्दीन ओवैसीला फार मानतो, MIM पक्षाची जी सर्वेसर्वा आहे त्यांना का मानतो, फक्त एक माणूस अख्ख्या मुस्लिम समाजाचा भारत देशाचं नेतृत्व करतो तो, आणि कुठल्याही कोणाच्याही बापाला घाबरत नाही. मग जर एक ओवैसी अखंड सगळ्या मुस्लिमांचं नेतृत्व करू शकते तर आमचे 15 वाघ जर त्या ठिकाणी गेले तर ते तरी डरकाळी फोडतील. आम्हाला वाटलं होतं हे 30 गेल्यावर बोलतील, पण हे याला टेबलं कुठं वाजवायची हेच कळत नाही, त्याच्यामुळं हे काय अर्थ नाही झाला या लोकांना.
लढा विस्थापितांचा आहे, फायदा प्रस्थापितांचा होईल का?
प्रस्थापितच आता होत नसतो. आता सर्वसामान्य गोरगरीब गरजवंत मराठे शेतकरी कष्टकरी आत्महत्याग्रस्त, ज्या ज्या लोकांचे म्हणजे शिक्षणापासून वंचित राहिले, जे नोकऱ्यांपासून वंचित राहिले, ज्या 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 पोरांचे लग्न व्हायचे बाकी, ते तर पूर्ण ताकदीने उभे राहिले. सर्वसामान्य शेतकऱ्याचं कष्ट करायचं राज्य येणार, कारण मनोज जरांगे पाटील शेतकरी कष्टकऱ्याचा मुलगा आहे, ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, त्यांना सगळ्या जाणीव आहे आणि सर्वसामान्य शेतकरीच हा या ठिकाणी राज्य करायला आला पाहिजे. ज्याप्रमाणे नरेंद्र मोदी साहेब म्हणजे आपण म्हणतो चहावाला पंतप्रधान झाला, तसं एक शेतकरी चंद्रसूर्य असेपर्यंत मराठा आरक्षणाला धक्का लागणार नाही, तर चंद्रसूर्य असेपर्यंत ते लोकही सरकारमध्ये येणार नाही. हे.